आज अठरा सप्टेंबर दोन हजार तेवीस अंकुशरावजी टोपे साहेब यांच्या जयंतीच्या निमित्ताने आयोजित करण्यात आलेल्या मत्स्योदरी ज्ञान मंदिर प्राथमिक शाळा अंबड या जयंतीनिमित्त आज शाळेमध्ये माझं जे व्याख्यान या विद्यार्थ्यांसमोर आयोजित केलेलं आहे त्यानिमित्त मी सर्व विद्यार्थी, शिक्षक, मुख्याध्यापक या सर्वांना धन्यवाद देतो. या शाळेचे मुख्याध्यापक एल जी कोळकर सर, ज्यांनी आत्ता प्रास्ताविक केलं ते आदरणीय भाकरे सर, ज्यांनी माझा परिचय करून दिला आहे ते माझे मित्र अशोक लोंढे सर आणि सुंदर असं सूत्रसंचलन करणारे मोरे सर, उपस्थित सर्व शिक्षक बंधू भगिनींनो, आपण आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने अगदी थोडक्यामध्ये टोपेसाहेब यांचं जीवन आणि त्यांनी घालून दिलेला आदर्श या बाबतीमध्ये आणि आजची प्रासंगिकता या अनुषंगाने या ठिकाणी चर्चा करणार आहोत. आपल्या सर्वांना, विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना पुनश्च एकदा या जयंतीच्या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा. साहेबांचा परिचय म्हणजे अठरा सप्टेंबर एकोणीसशे बेचाळीसला पाथरवाला बुद्रुक, तालुका अंबड या ठिकाणी त्यांचा जन्म झाला आणि माध्यमिक शिक्षण त्यांनी जालना या ठिकाणी घेतलं. बी एस सी केलं त्याच ठिकाणी. नंतर एल एल बी त्यांनी एम पी लॉ कॉलेज म्हणजेच माणिकचंद पहाडे विधी महाविद्यालय औरंगाबाद या ठिकाणी त्यांनी केल्यानंतर त्याच ठिकाणी सत्र न्यायालयामध्ये काही काळ वकिलीचा व्यवसाय केला. मराठवाडा विद्यार्थी सहाय्यक मंडळाची त्यांनी विद्यार्थी स्थापना केली होती आणि एम पी लॉ कॉलेजचे ते विद्यार्थी संसदेचे अध्यक्षही होते. राजकारणामध्ये एकोणीसशे सदुसष्टला जिल्हा परिषद औरंगाबादचे ते सदस्य झाले होते आणि एकोणीसशे बहात्तरला अंबड विधानसभा मतदारसंघाचे ते आमदार म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. एकोणीसशे एक्क्याण्णव ते एकोणीसशे शहाण्णव या काळामध्ये ते जालना लोकसभा मतदारसंघाचे खासदार म्हणून त्यांनी या ठिकाणी काम केलेलं होतं. काँग्रेस, एन सी पी या दोन्ही पक्षामध्ये संघटनात्मक विविध पदावर त्यांनी कार्य केलेलं आहे. सोबतच समाजकारणामध्ये एकोणीसशे नव्याण्णवपासून दरवर्षी ते सामूहिक विवाह सोहळ्यांचं आयोजन करतात. यशवंतराव चव्हाण साहित्य व सांस्कृतिक प्रतिष्ठान जालन्याची स्थापना करून त्यांनी साहित्यिक अंगाने सुद्धा काम करायला सुरुवात केली होती. एकोणीसशे चौऱ्याहत्तरला मत्स्योदरी शिक्षण संस्था जालना स्थापन करून त्यांनी शिक्षण क्षेत्रामध्ये या ठिकाणी प्रवेश केला होता. आज घडीला पासष्ट शाळा, कॉलेजेस आणि पंधराशे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, ज्यामध्ये चाळीस हजार विद्यार्थी या ठिकाणी शिकत आहेत. सहकार क्षेत्रामध्ये एकोणीसशे एक्क्याऐंशीला समर्थ सहकारी साखर कारखाना, एकोणीसशे सत्त्याण्णवला यशवंत सहकारी सूतगिरणी, इसवी सन दोन हजारला समर्थ सहकारी बँक आणि दोन हजार एकला सागर सहकारी साखर कारखाना Tirthpuri, Yashwant ginning and pressing, Samarth Sahakari दूध संघ असे सहकार क्षेत्रामध्ये त्यांनी आपल्या कार्याची या ठिकाणी छबी उमटवली आहे. आपल्याला या त्यांच्या अल्प परिचयाबरोबरच त्यांनी केलेलं जे काम आहे ते आपलं काम आपल्या सर्वांना ज्ञात आहे. विद्यार्थ्यांनो, मी आपल्यासमोर अगदी काही बाबी या ठिकाणी समोर ठेवतोय. आत्ता एक यान भारताने पाठवलं होतं, काय नाव आहे मुलांना त्याचं? बरोबर, चांद्रयान थ्री. आपल्याला वैज्ञानिक दृष्टिकोन आपल्यामध्ये येण्यासाठी आणि वैज्ञानिक दृष्टिकोनाबरोबरच आपण चिकित्सक होणं हे फार महत्त्वाचं आहे. विद्यार्थी सर्व मित्रांनो, आपण सर्वजण राष्ट्रगीत, प्रतिज्ञा, संविधानाची उद्देशिका याचं परिपाठामध्ये दररोज वाचन करतोय. आपल्या सगळ्यांच्या पुस्तकामध्ये पुस्तकाचं जे मुखपृष्ठ आहे त्या मुखपृष्ठाला लागूनच एक काही त्या लागून त्या दुसऱ्या पेजवरती जर काय आहे तर ते मूलभूत कर्तव्य नोंदवलेले आहेत आणि त्यामध्ये एक कर्तव्य आपल्याला नोंदवलेलं आहे, वैज्ञानिक दृष्टिकोन याचा विकास करू. चिकित्सक दृष्टिकोन, वैज्ञानिक दृष्टिकोनाचा विकास विद्यार्थ्यांमध्ये रुजवणं हे आमचं कर्तव्य आहे आणि विद्यार्थ्यांनीसुद्धा त्या संदर्भाने विचार करणं अतिशय गरजेचं आहे. एक छोटी गोष्ट मी तुमच्यापुढे ठेवतो मुलांना, म्हणजे तुमच्या वैज्ञानिक दृष्टिकोन काय आहे हे सहजपणे लक्षात येईल. एकदा बुद्धकाळामध्ये एक, एक कथा सांगितली जाते की सात आंधळे होते आणि सात आंधळे यांनी श्रावस्ती नगरामध्ये त्यांना सांगितण्यात आलं की बाबा हत्ती तुम्ही बघितलाय का? तर ह्या प्रत्येकाने हो हो असं उत्तर दिलं. आणि नंतर हत्ती कसा आहे हे सांगण्यासाठी त्यांना ज्यावेळेस दरबारामध्ये बोलवण्यात आलं त्यावेळेस हे जे सातही आंधळे होते त्यांनी त्यांच्यासमोर प्रत्यक्ष हत्तीला आणण्यात आलं आणि मग त्यांनी त्या हत्तीचं वर्णन करणं सुरू केलं. मुलांनो, आता ह्या सात आंधळ्यांनी हत्ती कसा आहे यावरून यांच्यातच भांडणं झाले. मी सांगणार मी सांगणार मला माहिती हत्ती कसा. आणि त्यांचे भांडण किंवा त्यांचं जे हट्ट आहे की नाही मी म्हणतो तसाच हत्ती आहे. आणि मग ज्यावेळेस एकेकाला विचारण्यात आलं, आता ज्याने ज्याच्या हाताला डोकं लागलं होतं त्याने सांगितलं की हत्ती हा गोल असा माठासारखा आहे आणि तो त्याच्या म्हणण्यावरती ठाम होता. लगेचच दुसरा होता त्याने त्याला रोखलं, अरे गप, खोटं बोलतोस म्हणे, हत्ती तसा नाही आहे. आता ज्याच्या हाताला हत्तीचा पाय लागला होता तो म्हणतो हत्ती माठासारखा नसून हत्ती हा खांबासारखा आहे. त्याचं बोलणं मध्येच रोखत तिसरा ज्याच्या हाताला सोंड लागली होती तिसरा आंधळा म्हणतो नाही, हे खोटं आहे, हत्ती हा नांगराच्या दांड्यासारखा आहे. त्याचं बोलणं मध्येच रोखत चौथा आंधळा म्हणतो गप्प बस, तू खोटं बोलतोस, हत्ती तसा नाहीये. ज्याच्या हाताला हत्तीची शेपटी लागली होती तो म्हणतो हत्ती केरसुनीसारखा आहे, म्हणजे झाडूसारखा आहे. त्याचं बोलणं होत नाही तर लगेचच दुसरा त्यालाही गप्प करतो आणि ज्याच्या हाताला हत्तीचे कान लागले होते तो म्हणतो हत्ती सुपासारखा आहे. आणि सातवा आंधळा त्यालाही शांत बसवतो आणि म्हणतो खोटं बोलत आहेस तू, कारण याने हत्तीच्या पोटाला याचा स्पर्श झाला होता. हा म्हणतो हत्ती हा धान्याच्या पोत्यासारखा आहे. विद्यार्थ्यांनो, खरं हत्ती तसा आहे का? नाही, बरोबर. तर मग हत्ती आणि हत्तीच्या बाबतीत या सात आंधळ्याचं जे वर्णन आहे यामध्ये खूप मोठा फरक आहे. आणि म्हणून कोणतीही गोष्ट आपण पूर्णपणे जाणून घेणं आणि त्यानंतरच तिला वेगवेगळ्या दृष्टिकोनातून त्यावरती चिकित्सा करून मग त्याबाबत मत बनवणं हे फार गरजेचं आहे. आपल्याला आपले आईवडील पण किंवा बऱ्याच वेळेस आपण ऐकतो की डोळ्यामध्ये आणि कानामध्ये चार बोटाचं अंतर आहे, ती म्हण याच अनुषंगाने आहे की आपण कोणतीही गोष्ट फक्त ऐकीव माहितीवर किंवा फक्त स्पर्शाच्या किंवा कुणी सांगतंय म्हणून नाही, तर ती स्वतः जाणून घेणं फार महत्त्वाचं आहे. ही शीख आपण निश्चितपणे घ्याल असं मला वाटतंय. आणि विद्यार्थ्यांनो, याचा आपल्या जीवनामध्ये की आपण जी वास्तविकता आहे, जी सत्यता आहे ती कधी पण तपासून घेतली पाहिजे. ही गोष्ट तुम्हाला आवडली का? ओके, छान. आता तुमचे चेहरे निश्चितपणे मला सांगत आहात की तुम्हाला अगदी लक्ष देऊन तुम्ही जे ऐकत आहात हे सहजपणे लक्षात येतं आहे. गोष्ट सर्वांना आवडते, बरोबर आहे की नाही? आणखी एक गोष्ट सांगू? ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. चला मग आता तुम्हाला आणखी एक गोष्ट सांगतो. बघा, एकतेमध्ये प्रचंड शक्ती असते आणि एकता ही कधी भंग पावते तर जर एखाद्याचं ऐकून किंवा मग एखाद्याने जर आपल्यामध्ये फूट पाडली तर आपण जी एकता आहे ती एकता भंग पावते. हे तुम्हाला मी अगदी छोट्या गोष्टीच्या उदाहरणातून सांगतो की एकतेच्या बा बाबतीमध्ये बुद्धकाळामध्ये मगधचा राजा होता अजातशत्रू आणि हा अजातशत्रू अतिशय पराक्रमी होता. अजातशत्रूला तथागत बुद्धाविषयी खूप आदर होता आणि तो नेहमी बुद्धांचा सैल सल्ला घ्यायचा. शेजारच्या वैशाली नगरामध्ये वज्जीचा पराभव करून वैशाली नगर जिंकायची त्याला खूप इच्छा होती, पण वज्जी लोकांमध्ये खूप एकता होती आणि ते या अजातशत्रूला युद्धामध्ये कधीच पराभूत करू शकत न परा अजातशत्रू त्यांना पराभूत करू शकत नव्हता. कारण वज्जीची असणारी जी एकता आहे ही एकता अजातशत्रूला वारंवार निराश करत होती आणि म्हणून अजातशत्रूने काय डाव रचला तर त्यांनी वज्जी लोकांची असणारी जी वैशाली नगरातले जे होते त्यांची एकता ही तोडायची आणि तोडण्यासाठी त्याने काय केलं, आपला एक वत्सकर, आपला एक सेवक, आपला एक सेनापती हा वज्जी लोकांमध्ये पाठवला. त्याला अशा पद्धतीने पाठवलं की तो त्याच्यासोबत वाद केला, त्याच्यासोबत भांडण केलं आणि त्याला काढून दिलं. असे खोटा बनाव करून त्याला काढून दिलं. अशा पद्धतीनं त्याला तिथून वज्जी लोकांमध्ये तो त्याला काढून देण्याचा प्रयत्न केला. मग आणि तोही मला अजातशत्रूने त्याच्यासोबत वाद झाला वगैरे असं कारण सांगून आता मी कधीच जाणार नाही, त्याचा सर्वनाश करील, अशा वेगवेगळ्या त्या आणाभाका घेऊन तो वज्जी लोकांमध्ये राहू लागला. हळूहळू तो वर्ष सहा महिने त्या वज्जी लोकांचा त्याने इतका विश्वास संपादन केला आणि विश्वास संपादन करून एके दिवशी त्याने परत एकदा वज्जी लोकांच्या मध्ये विश्वास संपादन केल्यावर एके दिवशी सर्वांना एकत्र बोलवलं आणि एक सभा बोलवलं आणि एक जणाला असं समोर बोलावून त्याला जवळ बोलवलं आणि त्याच्या कानात त्याला दूर घेऊन गेला आणि त्याच्या कानापाशी काहीतरी पुटपुटला आणि परत ते तो व्यक्ती परत जागेवर आला. आता नंतर दुसऱ्या दिवशी परत दुसऱ्या एक जणाला जवळ घेतलं आणि परत त्याला बाजूला नेऊन त्याच्या कानामध्ये परत हा पुटपुटला.
आता ह्या दोघांविषयी कानात बोलला ह्या वज्जी लोकांमध्ये, अरे हा काहीतरी सांगितलं. मग त्याने विचारलं की काय म्हटला, तर हा म्हटला काहीच नाही म्हटला. मग ह्या लोकांमध्ये काही नाही म्हटला नाही आणि काहीतरी म्हटलाय, याच्यावरून त्यांच्यामध्ये हळूनी ह्या त्या व्यक्तींविषयी ज्याला त्याने बाजूला गेलं त्याविषयी लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झाला. परत आठ दहा दिवसाने परत त्याने तोच प्रकार केला आणि मग हळूहळू या लोकांमध्ये की ह्या तिघा जणांविषयी त्याने हळूहळू हा प्रकार सर्व राज्यामध्ये सुरू केला आणि मग लोकांमध्ये फूट पडायला सुरुवात झाली आणि वज्जींची असणारी जी एकता आहे, हे वज्जींची एकता हळूहळू नष्ट होत गेली आणि त्यांच्यामध्ये पुन्हा ह्यांच्यातली एकता संपल्यानंतर त्यांच्यात वाद सुरू झाले, त्यांच्यात भेदभाव सुरू झाले, त्यांच्यामध्ये एकमेकांविषयी असणारा जी विश्वसनीयता आहे ती संपली आणि मग हा वज्जी पुन्हा जो वस्सकर आहे हा पुन्हा तिकडे गेला आणि अजातशत्रूला रिपोर्टिंग केलं की आता मी त्यांची एकता नष्ट केलेली आहे. आणि अशा पद्धतीने पुन्हा अजातशत्रूने आक्रमण केलं आणि एक खंड एकता असणारे जे वज्जी आहे ते भेद त्यांच्यामध्ये फरक झाल्यामुळं, त्यांच्यामधली जी एकता तुटल्यामुळं त्यांचा पराभव सहजपणे झाला. आपल्याला या गोष्टीतून विद्यार्थ्यांनो ही शीख घ्यावं लागणार आहे की आपण एकत्र राहणं, संघटित राहणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. जर आपण संघटित राहिलो, एकत्र राहिलो तर आपल्याला निश्चितपणे कोणतंही गोष्ट, कोणतंही कार्य सहजपणे करता येतंय आणि त्यासाठी तुम्ही निश्चितपणे प्रयत्न कराल असा विश्वास मला आहे. या ठिकाणी आपल्याला विद्यार्थी मित्रांनो, आपण खूप हुशार मुलं आहात आणि हुशार मुलं असून तुम्ही का आणि कसा, कसे हे प्रश्न निश्चितपणे विचारले पाहिजेत, कारण तुम्हाला प्रश्नांच्या माध्यमातून जे उत्तरं मिळतील ते उत्तरं आणि त्याचं जोपर्यंत तुमचं समाधान होत नाही आहे, अतिशय हुशार आणि अतिशय चांगला शिक्षकवृंद तुम्हाला या ठिकाणी लाभलेला आहे. अतिशय मन सुक्तपणे किंवा अतिशय तुम्हाला या ठिकाणी इतर सुविधासुद्धा खूप चांगल्या प्रमाणात या ठिकाणी उपलब्ध आहेत. अतिशय चांगल्या शाळेत तुम्हाला या ठिकाणी शिकायला मिळतंय आणि त्यामुळं तुम्ही निश्चितपणे या शाळेचा, इथल्या शिक्षकांच्या, त्यांच्या ज्ञानाचा फायदा घेऊन तुम्ही आणखी पुढं जाण्यासाठी प्रयत्न करावा. विद्यार्थ्यांनो, आता तुम्हाला ज्या अंधश्रद्धा आहेत, ज्या प्रथा परंपरा आहेत, याची पण तुम्ही चिकित्सा केली पाहिजे. खरं काय खोटं काय हे तुम्ही जाणून घेतलं पाहिजे. तुम्हाला माहीत आहे अमावस्याच्या बाबतीत काही गैरसमज आहेत आणि तुम्हाला हे पण माहीत आहे, आता इथं चौथीचे पण मुलं आहेत, शिवाजी महाराजांनी अनेकदा स्वाऱ्या कोणत्या दिवशी केल्या होत्या? बरोबर, अमावस्याच्या रात्री. आणि म्हणून अमावस्याला शिवाजी महाराजांनी वाईट मानलं नाही आहे, तर तिला संधी समजलं आहे आणि अमावस्याच्या दिवशी त्यांनी शत्रूवरती आक्रमण केलेले आहेत. आपण सर्व आता चंद्रयान जे समजतोय किंवा हे जे नक्षत्र आहेत, तारे आहेत, हा हे आपला खगोल आहे. हा आपला जी पृथ्वी आहे या पृथ्वीचा तो भूगोल आहे आणि याला प्रत्येकाला ह्या जीवसृष्टीमध्ये, सजीव सृष्टीमध्ये या प्रत्येकाला एक अर्थ आहे. त्या बाबतीत आपण जे समज आहेत ते समज आणि आपण करून घेतलेले गैरसमज यामध्ये फरक आहे. तो फरक आपण जाणून घेतला पाहिजे. विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा सांगेल की वृक्ष, झाडे आपले नातेवाईक आहेत, सोयरे आहेत. तुम्हाला अभंगवाणी पण आहे आणि अभंगवाणीमध्ये मराठीमध्ये त्या त्या ठिकाणी तुम्हाला सांगितलं आहे की वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, पक्षी ही सुस्वरे आळविती. आणि वृक्षांवरती, झाडांवरती, वेलीवरती आम्ही नातेवाईकांसारखं, पाहुण्यांसारखं प्रेम करायला पाहिजे, त्यांना जीव लावायला पाहिजे. हा आमच्या संतांनी दिलेला आदेश आहे. आणि परत एकदा विद्यार्थ्यांनो, तुम्ही टोपे साहेबांचं जे चरित्र आहे, त्यांनी क कधीही तत्वाशी तडजोड केलेली नाही. ते आज अतिशय शिस्तप्रिय होते आणि शिस्तीचे कडक होते आणि त्यामुळं जे चुकीचा प्रकार आहे, भ्रष्टाचार असेल, चोरी असेल, लबाडी असेल, लाचखोरी असेल, याचा त्यांना प्रचंड राग होता. आणि म्हणून त्यांनी त्यांच्या संस्थेमध्ये, त्यांच्या सहकार क्षेत्रामध्ये, त्यांच्या शैक्षणिक सहकार क्षेत्रामध्ये किंवा इतर क्षेत्रामध्ये सुद्धा त्यांनी प्रामाणिकपणाला, शिस्तीला फार महत्त्व दिलेलं आहे. आपणही आपल्याला जर कोणतंही भविष्यात विद्यार्थ्यांना तुम्हाला मोठं व्हायचं असेल तर तुम्हाला शिस्त पालन करणं फार गरजेचं आहे. शिस्तीसाठी तुम्हाला अभ्यास करणं, वाचन करणं हे अतिशय गरजेचं आहे. तुम्ही निश्चितपणे त्या दृष्टीने प्रयत्न कराल असा विश्वास मी या ठिकाणी बाळगतो. या ठिकाणी परत एकदा सर्व विद्यार्थी आणि सर्व शिक्षकवृंद यांचं मी या जयंतीच्या निमित्ताने पुनश्च एकदा अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो आणि मला तुम्ही या ठिकाणी शांतपणे ऐकून घेतलं त्याबद्दल आपले धन्यवाद. जय हिंद, जय भारत.